जय महाराष्ट्र मित्रांनो, नमस्कार. अखेर पश्चिम महाराष्ट्रातून सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेचा जल्लोष मित्रांनो, महाराष्ट्रासह मुंबईत देखील जल्लोषाला सुरुवात. एकनाथ शिंदे यांचा पश्चिम महाराष्ट्राचा गड अखेर ढासळला. शिंदेची शिवसेना सोडून चाळीस बड्या नेत्यांचा शिंदेंना जय महाराष्ट्र. अखेर संपूर्ण घरच फुटलं. मित्रांनो, बघूया सविस्तर अपडेट. महाराष्ट्राच्या राजकारणाला नवीन मिळाली कलाटणी, दुसरा मोठा भूकंप. बघूया सविस्तर महत्वाची बातमी, नेमकं काय घडलंय मुंबईमध्ये आणि नेमकं पश्चिम महाराष्ट्रामध्ये कोणते ते नेते ज्यांनी उद्धव ठाकरे यांना मान्य करून मित्रांनो शिंदेला केलाय जय महाराष्ट्र. पुढच्या अवघ्या दोन मिनिटांमध्ये बातमी. आपण जर शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांचे कट्टर आणि कडवट निष्ठावान शिवसैनिक असाल तर खाली नक्कीच कमेंटमध्ये लिहायला विसरू नका युबीटी उद्धव बाळासाहेब ठाकरे किंवा कडवट शिवसैनिक अशा प्रकारची कमेंट आपण खाली लिहा. मित्रांनो, एकनाथ शिंदे यांनी मुंबईतून एकवीस जून दोन हजार बावीस या दिवशी उद्धव ठाकरे यांची शिवसेना फोडली आणि तब्बल चाळीस आमदार घेऊन ते सुरत मार्गे गुवाहाटी गेले. त्यांच्यासोबत आमदार, खासदार आणि मंत्री देखील होते. त्याच चाळीस जणांचा आकडा आता इकडे जुळतोय. या चाळीस नेत्यांनी आता एकनाथ शिंदे यांची साथ सोडली आहे. म्हणजे आपण ज्या प्रकारे करतो त्या प्रकारे आपल्याला पुढे भोगावं लागतं. हा नियतीचा नियम खरा की काय हे आता जवळजवळ सर्वच खरं ठरत दिसू लागलंय. त्यामुळे एकनाथ शिंदेंनी उद्धव ठाकरेंना धोका दिला, उद्धव ठाकरेंची शिवसेना पळवली, ठाकरेंचा धनुष्यबाण चिन्ह देखील पळवलं. या सगळ्या घडामोडी घडत असतानाच इकडे मात्र एकनाथ शिंदेंची शिवसेना सत्तेमध्ये होती आणि आता उपमुख्यमंत्री पदावर एकनाथ शिंदे असताना नेत्यांनी मात्र सोडायला सुरुवात केली आहे. सत्ता नसताना काही आमदार नेते सोडून जातात, मात्र आता एकनाथ शिंदे यांची सत्ता असताना देखील आमदार जवळ राहायला तयार नाहीत. शिवसेना नेते शिवाजी सावंत यांनी आता आपल्या चाळीस पदाधिकाऱ्यांना घेऊन एकत्रितपणे राजीनामा दिला आहे. त्यामुळे आता त्यांना खूप मोठा धक्का बसलेला आहे. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवरती राज्यातील राजकीय वारे वेगाने वाहू लागले आहेत. फोडाफोडीचं राजकारण पक्षप्रवेश होताना पाहायला मिळत आहे. अशातच सोलापुरात शिंदे शिवसेनेला मोठं खिंडार पडलं आहे. आमदार तानाजी सावंत यांचे बंधू आणि सोलापूर जिल्हा संपर्क प्रमुख शिवाजी सावंत यांनी आता एकनाथ शिंदेची शिवसेना सोडण्याचा ऐतिहासिक निर्णय घेतला असून शिवसेना शिंदे गटाला पक्षात सोलापुरात मोठं खिंडार पडलं आहे. शिवाजी सावंत यांच्या रूपाने भाजपला शिंदे सेनेचा एक मोठा नेता गळा लावला आहे. त्यामुळे आगामी स्थानिक स्वराज्य संस्था म्हणजे शिंदेंना खूप मोठा धक्का बसेल असं सध्या बोललं जात आहे. जवळजवळ चाळीस मोठे पदाधिकारी देखील एकनाथ शिंदेची साथ सोडून सध्या भाजपसोबत निघाल्यामुळे राज्याच्या राजकारणात सर्वात मोठी खळबळ सध्या उडाली आहे. अजून जवळजवळ शंभर ते दीडशे पदाधिकारी देखील पुन्हा राजीनामा देऊन इकडे येतील असा दावा सावंत यांनी केला आहे. त्यामुळे शिंदेची शिवसेना सोलापुरात राहणार का, हा देखील मोठा प्रश्न या ठिकाणी. मित्रांनो, यावरती आपल्या प्रतिक्रिया व्यक्त करा. धन्यवाद.